देवाचं किंवा विठ्ठलाचं गुणगान जो करतो किंवा एखाद्या परमेश्वराच्या देवाच्या नामस्मरणामध्ये जो स्वतःला झोकून देतो तोच त्याचा खरा भक्त असतो. कारण त्याचं सर्वस्व त्यानं त्या ईश्वराला अर्पण केलेलं असतं. तो त्या देवाच्या ठिकाणी, ईश्वराच्या ठिकाणी सानिध्यामध्ये जाऊन एकनिष्ठ होऊन जात असतो. त्याच्या आतला आनंद आणि ह्या सृष्टीतला परमानंद हे एकमेकांना येऊन मिळत असतात आणि त्याच्या आयुष्यातला जो सुखाचा क्षण असतो तो द्विगुणित झाल्याशिवाय राहत नाही. याचं खरं कारण काय, तर त्यानं केलेली त्याची स्वतःची श्रेष्ठ असं, त्यानं स्वतः जे मिळवलेलं असतं असं श्रेष्ठ असं देवाप्रती असलेली भक्ती. ही भक्तीच त्याला एका उंच शिखरावर नेऊन ठेवत असते आणि इतरांपासून तो किती चांगला आणि सुखी आहे हे त्याला दाखवायची वेळोवेळी गरज पडत नाही, कारण त्याचं अंतर्मन सुखी आणि समाधानी झालेलं असतं. जेव्हा आपल्या सर्वांचं अंतर्मन सुखी आणि समाधानी असेल त्यावेळेस आपल्या आपसुकच आपोआपच आपल्या चेहऱ्यावरचा जो तेजस्वीपणा असतो ते वाढत जातो. कारण मन प्रसन्न असतं, शरीर स्वच्छ आणि शुद्ध असतं. मग अशा शरीर स्वच्छ आणि शुद्ध असणाऱ्याचं, मन प्रसन्न असणाऱ्याचं चेहरा देखील तेवढाच प्रसन्न आणि प्रफुल्लित असतो. म्हणून खरी भक्ती खूप आवश्यक असते. संत तुकाराम महाराज भक्तीविषयी त्यांच्या अभंगामध्ये सांगतात की पंडित तोची एक भला नित्य भजे जो विठ्ठला, अवघे समब्रह्म पाहे सर्वांभूती विठ्ठल आहे. हरिता नाही कोणी ठाव सर्वांभूती वासुदेव, तुका म्हणे तोची दास त्या देखिल्या जाती दोष. त्यांनी सांगतात की पंडित तोची एक भला नित्य भजे जो विठ्ठला, तोच एक खरा पंडित किंवा चांगला व्यक्ती असं म्हणता येईल की जो विठ्ठलाला नेहमी भजत असतो, एखाद्या देवाची मनस्वी पूजा करत असतो, त्या देवाचं नामस्मरण सारखं करत असतो, तोच खरा पंडित किंवा तोच खरा भक्त त्या देवाचा असं सिद्ध होत असतं. अवघे समब्रह्म पाहे सर्वानुभूती विठ्ठल आहे. आपण नेहमी म्हणतो की देव कुठे आहे, देव कुठे आहे, पण विचार जर केला तर जळी स्थळी काष्टी पाषाणी प्रत्येक ठिकाणी त्याचं रूप अस्तित्व हे आहेच आहे. म्हणून जेव्हा तुम्ही संपूर्ण ब्रह्मांड पाहता त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तोच दिसेल, कारण प्रत्येकाच्या भोवती तो विठ्ठल आहे. तो प्रत्येकाच्या भोवती कुठं ना कुठं कशा ना कशाच्या स्वरूपात आहे. फक्त जाणीव आणि संवेदना ह्या आपल्या तेवढ्या जागृत नाहीत की आपण त्या देवाला ओळखू शकू किंवा त्या देवाचा अनुभव घेऊ शकू. हा अनुभव संत खूप लवकर घेऊ शकतात, कारण त्यांची भक्ती ही खूप त्यांच्या जवळची असते आणि त्या भक्तीसाठी ते सर्वस्व अर्पण करतात. परंतु आपला मीपणाचा स्वभाव, अहंकार, दोष किंवा आपला स्वार्थी स्वभाव, विषयांमधली गुंतवणूक ही आपल्याला ह्या भक्ती मार्गामध्ये अडथळा आणू शकते आणि मग असा अडथळा आल्यानंतर आपल्याला या सर्व गोष्टी दिसणं अवघड जातं.
सर्वानुभूती विठ्ठल आहे, रिता नाही कोणी ठाव, सर्वानुभूती वासुदेव. म्हणजे कोणीच कुठे रिकामा नाहीये, प्रत्येकाच्या भोवती हा वासुदेव प्रत्येक ठिकाणी सर्वांसोबतच उभा आहे. जर तुम्ही त्याची खरी भक्ती करत असाल तर तो वासुदेव तुम्हाला निश्चितपणे तुमच्या बाजूला दिसेल. असा हा देव विठ्ठल हा सर्वांसाठी आणि सर्वांचाच आहे. तुका म्हणे तोची दास, त्या देखियल्या जाती दोष. तुकाराम महाराज म्हणतात तोच खरा देवाचा सेवक असतो, तोच खरा देवाचा दास असतो जो त्याची मनोभावे पूजा करतो. आणि जेव्हा तो त्याची पूजा करतो तेव्हा त्याच्याकडे बघितल्यानंतर कोणत्याच प्रकारचे दोष किंवा कोणत्याच प्रकारचा आपल्याला त्या ठिकाणी कमीपणा दिसत नाही. अशा प्रकारचा भक्त हा तो देवाचा असतो आणि देव त्या भक्तामधले सर्व दोष देखील दूर करतो, त्याला अडचण देखील येऊ देत नाही. फक्त गरज असते ती खऱ्या भक्तीची आणि भक्तिरूपी त्यानं ठेवलेल्या श्रद्धेची. ही श्रद्धा, ही भक्ती आपल्याही अंगी यावी म्हणून आपण सदैवानं प्रयत्न करायला हवा. जय जय रामकृष्ण हरे.